कोणत्याही परिस्थितीत सांगरुळ गावात स्मार्ट मीटर जोडू देणार नाही. शासनाचा कोणताही आदेश नसताना महावितरण कंपनी जबरदस्तीनं मीटर जोडणी करत आहे. त्यामुळे अशी जोडणी केल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी विशेष ग्रामसभेत दिलाय. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथं महावितरणच्या स्मार्ट मीटर विरोधात विशेष गावसभेचं आयोजन केलं होतं. सरपंच शीतल खाडे अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांनी कोणाच्याही घरी स्मार्ट मीटर जोडणी करण्यासाठी कंपनीचे लोक आल्यानंतर ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असं आवाहन केलं. गावातील विद्युत खांब 60 ते 70 वर्षांपूर्वी उभे केले आहेत. हे खांब पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत आहेत. महावितरणनं प्रथम त्याची दुरुस्ती करावी अशीही मागणी त्यांनी केली. तर पूर्वीची जुनी मीटर 1000-1200 रुपयांना येतात, तो खर्च महावितरण ग्राहकाला करायला लावतं. मग 6,000 ते 7,000 रुपये किमतीची मीटर फुकट देण्याचा घाट का, असा सवाल सुनील कापडे यांनी उपस्थित केला. यावेळी निवास वातकर, सुनील कापडे, विलास नाळे, दिलीप खाडे, संभाजी नाळे, शहाजी मडके, प्रकाश खाडे, उदय खाडे यांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी उपसरपंच सुरेखा तोरसकर, कुंभी बँकेचे संचालक प्रदीप नाळे, MB Khade, Janardan Khade, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र खाडे, सुशांत नाळे, सुनील कापडे, बदाम खाडे, आनंदा कासोटे, उदय खाडे, गजानन शिवदे, सचिन नाळे, सचिन लोंढे, मुरलीधर कासोटे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.